नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत सावित्रीबाई फुले यांची जयंतीनिमित्त सुंदरसे एक भाषण. चला तर मग सुरुवात करूया. प्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्याम आहे. आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. त्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका आणि थोर समाजसेविका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. नवव्या वर्षी त्यांचा विवाह थोर समाजसेवक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबांनी सावित्रीबाईंना लिहायला व वाचायला शिकवले. दोघांनी मिळून इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यातील बुधवार पेठेत मुलींसाठी पहिली शाळा उघडली. सावित्रीबाईंनी समाजातील बालविवाह, केशवपण, सतीप्रथा या वाईट प्रथांना विरोध केला. अशा प्रकारे प्रत्येक क्षेत्रातील महिलांना प्रोत्साहन देणाऱ्या सावित्रीबाई फुले यांना कोटी कोटी प्रणाम. तर मग मित्रांनो, कसं वाटलं आजचं भाषण? आवडलं असेल तर आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.